श्री स्वामी समर्थ. माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? तुम्हाला आठवतंय हे ब्लाऊज जे मी तुम्हाला दाखवलं होतं, हे ब्लाऊज कोणाचं आहे, काय आहे आणि कसं शिवलं होतं? आता हे ब्लाऊज कटोरीचं आहे, असं काही वेगळं नाही आहे आणि छोटा गळा आहे. सो या ज्या आपल्या क्लायंट आहेत त्या ॲक्च्युली आपल्या सबस्क्रायबर ताई आहेत. त्यांनी आपले यूट्यूबचे व्हिडिओज बघून आपलं शॉप शोधत आल्या होत्या त्या आणि हे ब्लाऊज त्यांनी शिवून नेलं होतं. आता हे ब्लाऊज शिवून नेलं आणि त्यांनी ट्राय वगैरे केलं, कारण ते न्यायला आल्या नव्हत्या, त्यांच्याकडे गाडी नसल्यामुळे त्यांचे मिस्टर आले होते, ते घेऊन गेले. त्यांनी हे ब्लाऊज ट्राय केलं. ट्राय केल्यानंतर त्यांना ना फक्त डाव्या हाताला पाव इंच टीप लूज हवी होती, म्हणजे सहाच्या ठिकाणी सव्वा सहाचा डावा दंड हवा होता. कारण प्रत्येकाचं डावं उजवं जे असतं ते माझ्या केसमध्ये सांगायचं म्हटलं उजवा दंड जो आहे त्याच्यापेक्षा डावा दंड थोडासा लूज पडतो, म्हणजे आपला डावा हात आहे तो हलकासा बारीक असतो, न कळत बरं का, अगदी म्हणजे पाव इंचा इतकाही नसतो. आणि कधी कधी एखाद्या क्लायंटला मी नोटीस करते किंवा समोरून कोणी नवीन क्लायंट जर आले तेव्हा ते आपल्याला सांगतात की उजव्या दंडाचा आपण नॉर्मली माप घेतो, कारण उजवा दंड हा नॉर्मली आपला रेग्युलरमध्ये मोठा असतो डाव्यापेक्षा. सो आम्हाला सवय आहे टेलर लोकांना, बऱ्याच टेलरांना सवय असेल उजव्या दंडावरती पहिलं माप घ्यायचं. तुमच्याकडे ही सवय आहे का, किंवा तुम्ही जर टेलर असाल तर ही सवय आहे का? तुम्ही कोणत्या दंडाचं पहिलं माप घेता, डावा की उजवा, हे मला कमेंट सेक्शनला सांगा, न विसरता सांगायचं आहे, म्हणजे मलाही कळेल की तुमची पद्धत कशी आहे. तर उजव्या दंडाचं माप घेतल्यानंतर डाव्या दंडाचं किंवा डाव्या हाताचं मापसुद्धा घ्या, असे बरेच क्लायंट मला आवर्जून सांगतात. मी म्हणते फारसा फरक नसतो, तर त्या मला अगदी म्हणतात नाही तुम्ही घ्या मग तुम्हाला कळेल. लिटरली एका एका क्लायंटच्या दंडामध्ये अर्धा अर्धा इंचाचा, पाऊण पाऊण इंचाचा फरक असतो. तर तुम्हाला ही गोष्ट माहीत असेल तर वेल अँड गुड, माहीत नसेल तर तुम्ही नवीन टेलर असाल, नवीन शिकत असाल, शिवत असाल तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. नवीन असाल तर दोन्ही दंडाची मापं घ्या, कारण आपल्याला काय आपण अंदाज बांधतो की दोन्ही दंडामध्ये आपला डावा उजवा असतो, तर एका एका क्लायंटचे उजव्या दंडापेक्षा डावा दंड मोठा असतो. तसंच या क्लायंटच्या बाबतीत आहे, जास्त नाही पण थोडासा फरक आहे पाव इंचाचा. तर हे ब्लाऊज त्यांना खूप छान बसलं म्हणून त्यांनी पुन्हा आणि हे ब्लाऊज शिवायला आणलेलं आहे. हा सुद्धा ब्रॉकेटमध्येच ब्लाऊज पीस आहे, सुंदर आहे, मरून कलरचा आहे आणि त्यांना खूप होप्स होते आपल्याकडे की ब्लाऊज त्यांना आपलं छान बसेल. सो त्यांना ब्लाऊज हे आपलं छान बसलेलं आहे आणि सेकंड ऑर्डर आपल्याकडं आलेली आहे. म्हटलं चला तुम्हाला ही गोष्ट माहीत पाहिजे, तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करते म्हणून सांगते. आपल्या असे छान छान व्हिडिओज पाहून किंवा असेच तुम्हाला ब्लाऊजची डिझाईन पाहून किंवा माझ्या शिलाईचं काम पाहून जर तुम्हाला माझ्याकडे ब्लाऊज शिवा वाटत असेल तर आपलं शॉप कुठे आहे आता तुम्हाला माहीत झालं. आपलं शॉप आहे तळेगावमध्ये, तळेगाव दाभाडे. कधीही या, केव्हाही या, भेटा मला.